Uddhav Thackeray एक नव्या पद्धतीचे हिंदुत्व मांडू इच्छित होते, पण तेच आता शंकराचार्यांचे पाय धुत असतील मातोश्रीवर, तर त्या हिंदुत्वाचं काय करायचं? जे अंबानी असं म्हणतात की माझी कंपनी गुजराती कंपनी आहे, त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये जर बाळासाहेब ठाकरेंचे नातू मागच्या रांगेमध्ये नाचत असतील तर मग ह्या मराठी माणसाचं काय करायचं? उद्धव ठाकरेंचे प्लस पॉईंट सांगताना असं म्हटलं की नुसत्या भाषणांवर ते सभा जिंकू शकतात आणि वातावरण फिरवू शकतात, पण तीच त्यांची मर्यादा आहे. म्हणजे शिवसैनिक मोठ्या संख्येने अजूनही उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे, ही त्यांची सगळ्यात मोठी ताकद आपल्याला दिसून आली. आजही शरद पवार महाराष्ट्रात अत्यंत ऍक्टिव्ह असताना देखील महाविकास आघाडीचा सगळ्यात मोठा चेहरा कोण, याचं उत्तर उद्धव ठाकरे हेच आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचं भविष्य काय असेल याबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सचिन परब सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, पक्षफुटीनंतर दोन शकलं झाली, एक शिंदे गट आणि एक ठाकरे गट. त्यानंतर ठाकरे गटापुढे म्हणजे ठाकरे गटाजवळ आता बलस्थानं काय काय असतील?
आपण आत्ताच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्यालाही बलस्थानं असतील किंवा त्यांच्यासमोरची आव्हानं असतील किंवा त्यांना ज्या त्यांच्या पक्षामध्ये ज्या कमतरता आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या निवडणुकांमध्ये दिसलेल्या आहेत. कारण मागचा बराच काळ कुठलीच निवडणूक झाली नाही, महानगरपालिकेची झाली नाही आणि अगदी साध्या मुंबई सिनेटची इलेक्शन देखील झाली नाही. त्याच्यामुळे नेमकं काय होणार आहे, काय आहे या पक्षाचं हे काही कळत नव्हतं. याच्यातून जी शिवसेना ठाकरे गट या पक्षाची जी बलस्थानं समोर आली आहेत त्याच्यातून एक दिसून आलं की महाराष्ट्रभरात त्यांना चांगला निकाल त्यांच्या बाजूने लागलेला आहे. याचा अर्थ त्यांचं एकूण झालेलं मतदान जिथे त्यांचे उमेदवार पडले असतील तिथे देखील असं दिसून आलं की त्यांचा मतदार अजून शाबूत आहे. म्हणजे आमदार फुटून गेलेत पण मतदार शाबूत आहे. म्हणजे शिवसैनिक मोठ्या संख्येने अजूनही उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे, ही त्यांची सगळ्यात मोठी ताकद आपल्याला दिसून आली. दुसरं म्हणजे महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे समोर आलेले आहेत, देश पातळीवर देखील आणि राज्य पातळीवर देखील. राज्य पातळीवरचं तर ते नेतृत्व करतायत, ही त्यांच्यासाठीची आणखी एक मोठा प्लस पॉईंट आपण म्हणायला पाहिजे. त्याच्याशिवाय त्यांच्या भाषणांना, त्यांच्या सभांना उत्तम प्रतिसाद मिळाला. उद्धव ठाकरेंचे आणि आदित्य ठाकरे दोघांचे हे फक्त भाषण करून हवा बदलवू शकतात ही चुणूक त्यांनी या निवडणुकीमध्ये दाखवून दिली. याशिवाय त्यांचे नवीन नेतृत्व या निवडणुकीत त्यांचं पुढे येताना दिसलं विधानसभा निवडणुकीत आणि पुढच्या महान नगरपालिकांच्या निवडणुकीत नवं नेतृत्व विकसित होण्याच्या दृष्टीने ते आणखी पावलं टाकू शकतात. ही त्यांची स्ट्रेंथ आपल्याला दिसली.
मला आव्हानं काय असतील हा प्रश्न विचारायचा आहे, पण त्याआधी मला म्हणजे चिन्ह त्यांच्यासोबत नाहीये, म्हणजे धनुष्यबाण चिन्ह हे आता शिंदे गटासोबत आहे. त्याचवेळी शिंदे गटाने देखील वोटिंग पर्सेंटेज बघितलं तर चांगली मतं घेतलेली आहेत. तर चॅलेंज या ठाकरे गटापुढे काय काय असू शकतात असं वाटतं?
आतापर्यंतचं सगळ्यात मोठं चॅलेंज उद्धव ठाकरे गटाच्या समोर, म्हणजे शिवसेना पक्षाची फूट याच्यापूर्वी अनेकदा झाली, पण हे आतापर्यंत असलेलं सगळ्यात मोठं चॅलेंज किंवा आव्हान आहे असं म्हणायला हवं. कारण हे पहिलं असं आव्हान आहे की जिथे बाळासाहेब ठाकरे नाही आहेत आणि त्यांच्यानंतरचं आलेलं हे आव्हान आहे, मोठी फूट आहे. शिवाय त्याच्यासोबत असं आहे की हा राज्य पातळीवरचा मुद्दा राहिलेला नाही. फूट ही दिल्लीतून ह्याचं नेतृत्व किंवा याचं दिग्दर्शन, याचं मार्गदर्शन होत आहे आणि एक मोठी ताकद, ते जे एकनाथ शिंदे नेहमी म्हणतात की आमच्या पाठी मोठी ताकद आहे, ती मोठी ताकद म्हणजे भाजप ही त्यांच्या पाठीशी असल्यामुळे एका विशिष्ट ठरलेल्या गणिताच्या नुसार त्यांचं अगदी व्यवस्थित प्लॅनिंगच्या नुसार त्यांची पावलं उचलली जात आहेत. त्याच्यामुळे हे फक्त एकटे एकनाथ शिंदे असले असते तर ते कमी पडले असते, पण एकनाथ शिंदे अधिक भाजप असा एक मोठा चंक, मोठी ताकद एकत्र येते आणि ती उद्धव ठाकरेंच्या समोर मोठं आव्हान उभं करते. हे त्यांचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. एकनाथ शिंदे हे या निवडणुकीत तू जसं म्हणालास तसं त्यांचं वोटिंग पर्सेंटेज आणि एकूण जिंकण्याचा रेट हा त्यांचा इतर महायुतीतल्या पक्षांच्या पेक्षा खूप चांगला आहे. म्हणजे भाजपपेक्षा तर खूपच चांगला आहे आणि स्वाभाविकपणे अजितदादांपेक्षाही खूप खूप चांगला आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही उपमुख्यमंत्री हे छोटे झालेले आहेत. म्हणजे आत्ता महाराष्ट्रभर जे लाडकी बहिणीचे मोठेच्या मोठे पोस्टर लागलेले आहेत त्याच्यात ह्या दोघांचे चेहरे छोटे झाले आहेत आणि एकनाथ शिंदेचा चेहरा मोठा झाला आहे. हे आपण एकदा बघितलं की आपल्याला कळतं की एकनाथ शिंदेची एकूण ताकद मोठी झालेली आहे आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात महायुती पुढची निवडणूक लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे जिथे आज एकनाथ शिंदेसारखं नेतृत्व हे तळागाळातून आलेले नेतृत्व आहे, शिवसेनेला तोडीस तोड टक्कर देऊ शकेल असं नेतृत्व आहे. प्रचंड प्रमाणात त्यांनी लोकसभेमध्ये पैसा खर्च केला, साम दाम दंडभेद सगळं वापरून झाले आणि त्यांनी जे काय आहे ते यश मिळवलेलं आहे. पण ही महत्वाची गोष्ट आहे, कारण तिथे त्यांनी यश मिळवलेलं हे महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे कार्यकर्त्यांना बळ देणारा नेता म्हणून eknath shinde पुढे आलेले आहेत. कार्यकर्त्यांना प्रचंड बळ, सर्व प्रकारचं, आर्थिकदृष्ट्या असेल किंवा संघटनात्मक असेल, हे प्रचंड बळ, म्हणजे नको इतकं बळ, म्हणजे समोरचा म्हणेल की एवढं पण बळ देऊ नका, एवढं द्यायची त्यांची तयारी आहे. कार्यकर्ता म्हणजे छोटा कार्यकर्ता जेव्हा मोठा होतो तेव्हा तो आपल्याबरोबर मतदार घेऊन जातो. हे कोकणामध्ये दिसलं आणि मुंबईत देखील दिसलं. त्याच्यामुळे अपेक्षेपेक्षा या दोन पट्ट्यात ठाकरे गटाला यश मिळालं नाही. म्हणजे मुंबईत भले त्यांचे खासदार निवडून आले असतील पण त्यांना अपेक्षा इतकं यश मिळालेले नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे ही त्यांच्या पुढची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत. eknath shinde हे आव्हान शिवसेनेपुढे, उद्धव ठाकरेंच्या पुढे फार मोठं आव्हान असणार आहे.
ठाकरे गट किंवा उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये फिट बसलेले दिसतात, पण त्यांच्या पुढे त्यांच्यासमोर भाजप विरोध सोडून दुसरा अजेंडा नाही असं सांगितलं जातं. त्याबद्दल काय वाटतं?
नाही, असं काही नाहीये की असं मला वाटत नाही की भाजप विरोध सोडून कोणता अजेंडा नाहीये. मुळात भाजप विरोध हा देखील अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांचा एक मुद्दा झालेला आहे. म्हणजे इतके वर्ष जसं काँग्रेस विरोध असं विरोधी पक्षनेते जेव्हा विरोधी पक्षातले लोक सगळे एकत्र यायचे आणि काँग्रेस हटाव असं म्हणायचे, तसे आता हे भाजप मुक्त, काँग्रेस मुक्तच्या नंतर भाजप मुक्त म्हणायला लागलेले जे लोक आहेत त्यांचं अनेक मुद्दे असतात वेगवेगळे, ते सगळे एकत्र येतात आणि त्याच्यातून अशा पद्धतीचं एका पक्षाला विरोध करण्याचं गोष्ट येते. आज नेतृत्व कोणाचं आहे तर नरेंद्र मोदींचं नेतृत्व आहे देशात. अशा वेळेस त्याला ठामपणाने विरोध करणारा नेता हा निश्चितपणे मोठा होऊ शकतो. ते उद्धव ठाकरेंचं सगळ्यात मोठं यश आहे. आज राज्य पातळीवर असा कुठला नेता नाही की जो ठामपणाने नरेंद्र मोदींच्या विरोधात स्पष्टपणे बोलतो, आणि हे उद्धव ठाकरेंचं सगळ्यात मोठं यश, त्यांचं नेतृत्व एस्टॅब्लिश होण्यात त्यांना सगळ्यात मोठी जी काही समर्थन मिळालेलं आहे, जी काही ताकद मिळालेली आहे, त्याच्यामधलं एक महत्त्वाचं कारण हे आहे. कारण मुळात शिवसेनेचा DNA हा अँटी एस्टॅब्लिशमेंट आहे. मोठा जितका नेता एस्टॅब्लिश असेल त्याला जो विरोध करेल तो इथे मोठा होऊ शकतो. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींना विरोध केला की उद्धव ठाकरेंना निश्चितपणे फायदा होणार.
बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना eknath shinde म्हणतात की आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे नेतोय. त्याचवेळी ठाकरे गटाबद्दल असं बोललं जातंय की बाळासाहेब ठाकरेंचे विचार यांनी सोडलेले आहेत. ठाकरे गटाने बाळासाहेब ठाकरेंचे विचार नक्की सोडलेले आहेत का? आणि समजा जर का सोडले असतील तर त्यांना ते फायद्याचं ठरेल की तोट्याचं ठरेल?
बाळासाहेब ठाकरेंचे नेमके विचार काय होते हा फार मोठा संशोधनाचा विषय आहे, कारण बाळासाहेबांचे विचार सातत्याने बदलत आलेले आहेत वेगवेगळ्या काळाच्या नुसार. तुम्ही 1960 सालातले बाळासाहेब ठाकरे आणि 2000 सालातले बाळासाहेब ठाकरे या दोघांमध्ये तुम्ही समानता शोधू शकत नाही. त्याच्यामुळे वेगवेगळ्या काळातले वेगवेगळ्या लोकांना भावलेले बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राला माहिती आहेत. म्हणजे एकाच वेळेस समाजवाद्यांबरोबर पण युती केलेली आहे आणि मुस्लिम लीग बरोबर पण युती केलेली आहे, काँग्रेसच्या बरोबरही राहिलेले आहेत आणि भाजपच्या बरोबरही राहिलेले आहेत. त्याच्यामुळे बाळासाहेब ठाकरे हा अनेक विचारधारांचा एक विचारधारा आहे. आणि ही विचारधारा मी जसं मगाशी म्हणालो तशी अँटी एस्टॅब्लिशमेंट ही महत्वाची विचारधारा आहे त्यांची. म्हणजे समोर कोण आहे तर जो कोण असेल त्याच्या कोण अंगावर आला तर त्याला शिंगावर घ्यायचं, ही त्यांची विचारधारा आहे अगदी स्पष्ट. त्याच्यामुळे त्याच्यात हिंदुत्व, मराठी बाणा या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण मुळात मराठी माणसाचं अस्तित्व, मराठी माणसांनी दादागिरी करायला हवी असं ठासून सांगणं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात हिंदुत्वाची जोड, असं एक साधारणतः ह्या विचारधारेचं म्हणतात. जर कुठली विचारधारा कुठली काय असेल आणि त्याच्यावर दोघं जण दावे करत असतील तर ते एकूण जे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचं जे असं अस्पष्ट असं जे प्रारूप आहे त्याच्यामुळे कोणी त्या विचारधारेवर दावा करू शकतं. पण उद्धव ठाकरे एक नव्या पद्धतीचे हिंदुत्व मांडू इच्छित होते असं लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत आपल्याला दिसतंय. त्याच्यात जर ते यशस्वी झाले तर ते फार इंटरेस्टिंग होईल. पण ते जर ते नव्या पद्धतीचं लिबरल हिंदुत्व ज्याला वेगवेगळ्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी समर्थन केलं असं लोकसभेच्या निवडणुकीत दिसलं, पण तेच आता शंकराचार्यांचे पाय धुत असतील मातोश्रीवर, तर त्या हिंदुत्वाचं काय करायचं, त्या हिंदुत्वाचा नेमका डायलेमा काय आहे हे त्यांनी ठरवायला पाहिजे. जे अंबानी असं म्हणतात की माझी कंपनी गुजराती कंपनी आहे, कितीही मोठी झाली, जगभरात पसरली, त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये जर बाळासाहेब ठाकरेंचे नातू मागच्या रांगेमध्ये नाचत असतील तर मग ह्या मराठी बाण्याचं काय करायचं, ह्या बाळासाहेबांच्या वारशाचं काय करायचं, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. तेच प्रश्न अधिक मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदेच्या बाबतीत सुरुवातीपासूनच आहेत. म्हणजे नेमकी कुठली विचारधारा एकनाथ शिंदेंनी घेतली, त्याच्यासाठी सिनेमा काढला, त्या सिनेमातून मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे आपण जेव्हा विचारधारेच्या बाबतीत विचार करतो, त्यांचे कोल्हापूरमध्ये जी त्यांची जी कार्यकारिणीची मोठी परिषद झाली त्याच्यातले जर ठराव वाचले तर हे ठराव भाजपचे आहेत की शिवसेनेचे आहेत असे प्रश्न पडतील.
त्याच्यात नरेंद्र मोदींचं समर्थन केलेलं आहे. त्याचबरोबर अमित शाह पण किती थोर नेते आहेत हे पण त्या ठरावामध्ये सांगितलेलं आहे. अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे थोर नेते आहेत असं जर ठरावामध्ये एखादा पक्ष सांगत असेल तर त्याची वेगळी आयडेंटिटी काय राहील ह्याचाही विचार करायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या शिवसेना म्हणून भाजपपेक्षा काहीतरी वेगळं हिंदुत्व असायला पाहिजे, त्याच उद्धव ठाकरेंकडे पण एकनाथ शिंदेकडे नाही. पण उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वामध्ये अनेक मर्यादा आपल्याला दिसून येतात प्रत्यक्ष त्याच्या वागण्या बोलण्यातल्या, त्या देखील आपण समजून घ्यायला पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न. लोकसभेच्या आधी आपल्याला असं दिसत होतं की महाविकास आघाडीचं नेतृत्व किंवा मोठा भाऊ किंवा मुख्य चेहरा हे उद्धव ठाकरे आहेत, पण लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसने अपेक्षेपेक्षा चांगलं यश मिळवलं. सर्वात जास्त स्ट्राईक रेट होता राष्ट्रवादीच्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. या दोन्ही पक्षांच्या यशांमुळे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचं स्थान आत्ता नेमकं काय असेल, ते लीड करू शकतील का, की त्यांचं स्थान आधीपेक्षा थोडंसं कमी होईल आणि त्यामध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी लीड करतील?
मी मगाशी उद्धव ठाकरेंचे प्लस पॉईंट सांगताना असं म्हटलं की नुसत्या भाषणांवर ते सभा जिंकू शकतात आणि वातावरण फिरवू शकतात, पण तीच त्यांची मर्यादा आहे. 2014च्या नंतर निवडणुका या फक्त भाषणांवर म्हणजे हवेवर जिंकून येता येत नाहीत, हे या निवडणुकीने पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. ज्या मतदारसंघात अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारकाईने इलेक्टोरल मॅनेजमेंट झालं तिथेच यश मिळालेलं आहे, मग ते कोणत्याही पक्षाला असू दे. ही जी भाषणं आहेत त्याच्यामुळे मदत होऊ शकते पण यश मिळू शकत नाही. त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी जिथे एकत्र असतील तिकडेच यश मिळू शकेल आणि हे अजून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कळलेलं नाहीये असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्यांच्या मर्यादा इकडे उघड झालेल्या आहेत. म्हणजे त्यांनी सांगलीमध्ये जे काही केलं, सांगलीमध्ये अचानक दुसरा उमेदवार देणं, मोठ्या मनाने तिकडे काँग्रेसला सीट द्यायला पाहिजे होती, त्याचा फटका त्यांना हातकणंगलेमध्ये झाला, तसाच त्यांना मावळमध्ये देखील झाला. तर एका सीटच्या बदल्यात त्यांनी 3 सीट वाढून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीचा राजकीय गणित किंवा या तोकडेपणा या स्ट्रॅटेजीमधला तर या निवडणुकीमध्ये उघडा झालेला आहे. पण आजही शरद पवार महाराष्ट्रात अत्यंत ॲक्टिव्ह असताना देखील महाविकास आघाडीचा सगळ्यात मोठा चेहरा कोण, याचं उत्तर उद्धव ठाकरे हेच आहे. हे आपण नाकारू शकत नाही. आणि निवडणूक लढायची असेल तर उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्याशिवाय दुसरा काही पर्याय महाविकास आघाडीकडे नाही. पण लोकसभेच्या निवडणुकीला ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंचे हट्ट चालले की मला हे पाहिजेच ते पाहिजेच, अशा पद्धतीचे हट्ट विधानसभेला चालतील की नाही याच्याबद्दल मला शंका आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. या विश्लेषणामुळे ठाकरे गटापुढील प्रश्न काय आहेत किंवा आव्हानं काय आहेत हे अगदी नेमकेपणाने कळालं. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप खूप धन्यवाद.
Thank you.